नमस्कार, K P R twenty four Times या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या bakasur प्रेमी आणि बैलगाडा क्षेत्रातील शौकीनांना हे लक्षात आलं असेल की आता आपण bakasur कोणती माहिती पाहणार आहोत. मागच्या काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध गाडा मालक, मथुरचे मालक rahul bhai patil यांनी मथुरसाठी तब्बल दहा कोटी रुपयाचा अत्याधुनिक गोठा हा बांधला, म्हणजे फार्म हाऊस. त्या ठिकाणीच मथुरसाठी rahul bhai patil यांनी ही व्यवस्था केलेली आहे. आता त्यानंतरच सध्या जे बकासूरच्या जवळचे आहेत ते म्हणत आहेत की बकासूरसाठी सुद्धा मोहिल शेठ धुमाळ त्याच प्रकारचा गोठा, पूर्ण अत्याधुनिक प्रकारचा गोठा मोहिल शेठ धुमाळ हे बांधणार आहेत. त्याला तब्बल पाच कोटीच्या आसपास हा खर्च येऊ शकतो असं bakasur प्रेमींच्या वतीने सांगण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्या सुविधांनी युक्त असा गोठा बकासूरचा हा आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.